नमस्कार, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेमध्ये जे महिलांना आहे, जे पात्र महिला आहे त्यांना एकूण 2 हप्ते मिळणार आहे. तर ते कोणत्या तारखेला मिळणार आहे ही संपूर्ण माहिती ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील आपल्या चॅनलवर. तर मुख्यमंत्री जी माझी लाडकी बहीण योजना आहे यामध्ये तुम्हाला म्हणजे कोणत्या दिवशी आणि कधीपासून तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे लाडक्या बहिणींना मिळणार आहे 2 महिन्याचा सन्मान निधी. जे महिला दिन असतं त्या दिवशी तुम्हाला लाडकी बहीण जी योजना आहे यामध्ये तुम्हाला 2 महिन्याचा एकत्र 3000 रुपये सन्मान निधी तुमच्या थेट बँक खात्यामध्ये 3000 रुपये मिळणार आहेत. तर ते कोणत्या दिवशी असणार आहे आणि कोणत्या वारी तुमच्या बँक खात्यामध्ये जे एकूण 3000 रुपये आहे ते जमा होणार आहे हे तुम्हाला लगेच सांगतो मी. इथे स्क्रीनवर खाली तुम्ही बघू शकता, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना, जे लाभार्थी महिला आहे त्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर म्हणजे महिला दिन म्हणजे 8 मार्चला महिला दिन असतो. तुम्हाला 8 मार्चला म्हणजे येत्या 8 तारखेला तुम्हाला 2 महिन्याचे जे सर्व पात्र जे लाभार्थी असेल तुमच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे लाभाचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हे पैसे तुम्हाला 5 तारखेपासूनच तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये 5 तारखेपासूनच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जे कोणी पात्र महिला असेल त्यांना 5 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून जातील. इथे बघू शकता, मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य जे मंत्री आहे ते आदिती तटकरे मॅडम आहे, ते महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य मंत्री यांनी ही सूचना दिलेली आहे. तर धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.